आपण अजून सहज झालो नाही, कळलं तर बरं होईल. तो म्हणतो तुला मस्करी वाटते, मी तुझ्या कानशिलावर पिस्तूल लावली आणि तुला आता बटन दाबून गोळीच घालायची आहे, तू माझं पारड बंद करतेस, गोळी घालीन तुला. तिने सांगितलं, अहो देवा ब्राह्मणाच्या साक्षीने तुम्ही मला वाजत गाजत आणलंय, तुम्ही माझे पती आहे, माझ्या प्राणाचं रक्षण करणार, रक्षण करणार, प्रीमियम तुम्ही भरायचा, वारस आम्ही राहायचं. कळलं? बघा हे किती पटकन कळलं. आपली हयात चालली, आपल्याला अजून कळलं नाही. बोला विठ्ठल. तिने सांगितलं तुम्ही मला मारू शकत नाही, कारण मी तुमची आहे, मी तुम्हाला वरलंय, तुम्ही मला वरलंय, मारण्यासाठी नाही, मला तारण्यासाठी. हे तिचे शब्द आहेत. मग तो हसायला लागला पिस्तूल ठेवून. ती म्हणते आता हसायला काय झालं, माझा आधीच जीव अर्धा गेलाय भांड्यात, सगळेच लोक गेले, सगळ्याच नावा संपल्या, आपण कसं जायचं, आणि तुम्ही हसायला लागलात, चेष्टा करताय आता तुम्ही. पण चेष्टा नाही करत, तुझ्याच प्रश्नाचं उत्तर आहे ते. जसं तुझ्या कानाजवळ पिस्तूल लावून तुला विश्वास आहे मी तुला मारू शकत नाही, तसं आलेलं वादळ सुद्धा देवाने माझ्या कानाला लावलेलं पिस्तूल आहे, देव मला मारू शकत नाही. देव उभा मागे पुढे उगवी कोणे संकट, मागे पुढे उभा.
उगवी कोण
नुसतं पाठ आहे म्हणून म्हणू नका, विश्वासाने म्हणा, विश्वासाने म्हणा आणि ती ताकद कमवा आणि मग म्हणा पवित्र जी होय देह.
हरी माता कीर्ती मुख्य जरी गाये पवित्रती होय पवित्रती होय देता
त्या स्त्रीला जसा विश्वास आहे, माझा मालक मला मारू शकत नाही. मरका नवरा मरेपर्यंत तिचं रक्षण करतो, मेल्यानंतर तिला पॉलिसी ठेवतो. हा जसा नियम आहे आजच्या भाषेत, तसा परमात्मा अमर आहे. आपण मरके आहोत, आपल्याला त्याची संपत्ती मिळते. तो जेवढा पवित्र आहे तेवढेच आपण पवित्र होतो. मग सहज राहा, मस्त राहा, आनंदात राहा, पण आनंदाने भजन करा. विठोबा रखुमाई. हा हा हा, टाळी वाजवा.
रखुमाई रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
जय जय विठोबा,
विठोबा रखुमाई
जय जय
जय विठोबा रखुमाई
पुंडरीक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव,
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
श्री पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर,
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
गोपाल गोपाल महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली
आ
ज्ञानेश्वर माऊली
आ ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली.
आ ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली माऊली, ज्ञानेश्वर माऊली माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली.